काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
बत्तीस मण सोन्याच्या सिंहासनावर शिवाजी महाराज आरूढ झाले होते. तुम्ही ऐकलंय कधी? कुठला बादशाह, कुठला शहनशाह, कुठला सुलतान, कुठला राजा, कुठला सम्राट बत्तीस मण सोन्याच्या सिंहासनावर बसला होता? म्हणून फक्त आणि फक्त संपूर्ण विश्वामध्ये एकच महापुरुष होता की ज्याचं कर्तृत्व इतकं महान होतं की बत्तीस मण सोन्याच्या सिंहासनावर बसून त्यांनी राज्याभिषेक करून घेतला. अशा शिवाजी महाराजांच्या पावन भूमीमध्ये आम्ही राहतो. आणि आजचा दिवस कोणता आहे? बारा जुलै, बारा जुलै सोळाशे साठ, पन्हाळ्यावरून मध्यरात्री बाजीप्रभू देशपांडे आणि शिवा काशीद शिवाजी महाराजांना पालखीतनं घेऊन निघालेले होते. सतरा तास शिवाजी महाराजांची पालखी पळत होती आणि नंतर ते विशाळगडावर पोहोचले तेरा जुलैला. आणि बाजीप्रभू देशपांडेंनी सगळ्या आपल्या सहाशे बांगल मावळ्यांना एकच मंत्र सांगितला होता, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा मरता कामा नये. म्हणून बाजीप्रभू देशपांडेंनी मुसलमानांची पंचवीस हजार फौज त्या पावनखिंडीमध्ये फक्त सहाशे मावळ्यांच्या ताकदीने अडवून ठेवली. इच्छाशक्ती असावी लागते. इच्छा असती तर खेडकरांनी एक दिवसात पोरगी आणली असती. ज्यांना इच्छाशक्ती नाहीये त्यांनी सुद्धा करून घ्यावी, त्यांनी आमच्या बरोबर आमच्यामध्ये राहू नये. मित्रांनो, बाजीप्रभू देशपांडेंच्या बलिदानाचा आजचा दिवस आहे. बाजीप्रभू देशपांडे म्हणले, मी माझं कर्तव्य पार पाडलं, शिवाजी महाराजांना सुरक्षित विशाळगडावर पोहोचवलं आणि हिंदवी स्वराज्याचं रक्षण केलं. आजचे मावळे काय करणार आहेत? आजचे मावळे फक्त एका सभेमध्ये उपस्थित राहणार आहेत का? आजचे मावळे शिवाजी महाराजांचं स्वप्न पूर्ण करण्याकरता लाल किल्ल्यावर भगवा झेंडा लागण्या लावण्याकरता झटणार आहेत. मित्रांनो, हिंदूंची एकजूट, हिंदूंची एकी हेच फक्त अमृत आहे, हेच फक्त उत्तर आहे. ज्ञानेश्वर महाराज काय म्हणले पसायदानमध्ये? विश्व स्वधर्म सूर्य पाहू.
स्वधर्म, ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं, स्वधर्माचं रक्षण करा, स्वधर्माच्या ज्ञानाच्या प्रकाशात जीवनाची वाटचाल करा, स्वधर्माचं रक्षण झालं पाहिजे, हे ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेलं आहे. मी सांगायची काय आवश्यकता आहे? म्हणून सर्व हिंदू समभाव, आपल्या कष्टाचा पैसा, आपल्या नवऱ्याच्या, आपल्या भावाचा, आपल्या घरातल्या कुटुंब प्रमुखाचा कष्टाचा पैसा हिंदूच्याच खिशात गेला पाहिजे, मुसलमानाच्या खिशात जायला नको. अशा प्रकारची एक भूमिका या ठिकाणी आपण निर्माण करावी. जर आपण आर्थिक बहिष्कार टाकला तर त्यांचं एक दिवस जीवन चालू शकणार नाही, हे लक्षात ठेवा. आज तुम्ही या ठिकाणी आलात, हे घारगाव पंचक्रोशीतले सगळे नागरिक इतके, त्यांनी इतकं अभिनंदनीय काम केलेलं आहे की तुम्हाला सांगण्याची एक शेवटची गोष्ट आहे ती सांगतो आणि मी थांबतो, कारण तुमच्या पाठीला आता कळ लागली असेल. बराच वेळ मी बोललोय, कानाला पण त्रास झाला असेल, बऱ्याच शिवाय तुम्ही ऐकले असतील. पण मित्रांनो, अलाहाबाद हायकोर्टाने पाच दिवसांपूर्वी निकाल दिलेला आहे, कोर्टाने निकाल दिला आहे. कोर्ट काय म्हणतं? भारताला धर्मांतर परवडणार नाही, भारतात धर्मांतर होता कामा नाही. भारतात जर धर्मांतर झालं तर या ठिकाणी हिंदूंची लोकसंख्या कमी होईल, बहुसंख्याक लोकांचं संख्याबळ कमी होईल, आणि हिंदूंची लोकसंख्या कमी झाली तर भारतात भारतामध्ये स्वातंत्र्य राहणार नाही, लोकशाही राहणार नाही, भारताचा इराण होईल. इराणमध्ये तिथल्या सत्ताधीशांना विरोध केला म्हणून पाचशे तरुण मुलांना सहा महिन्यापूर्वी फाशी दिलं होतं, हे लक्षात ठेवा. असा तो इराण आहे. भारताचं सार्वभौमत्व, भारताची एक वेगळी ओळख या संपूर्ण जगामध्ये भारताची ओळख काय आहे? मला असं कळलेलं आहे की त्या मुसलमान मुलांनी ज्याने आमच्या मुलीला बिघडवलं, त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जातीवाचक उल्लेख करून शिवी आमच्या मुलीच्या नातेवाईकांना दिलेली आहे. आणि याच्यानंतर ॲट्रॉसिटीची केस दाखल झाली, परंतु त्या केस प्रमाणे त्या नालायक माणसाला अद्याप अटक झाली नाही. ही वस्तुस्थिती आहे, दुर्दैव आहे.
खेडकर राजीनामा दे.
म्हणजे तुम्हाला माहितीये का, एक असं म्हणतात, एक कविता आहे, उद्धवा अजब तुझे सरकार,
खेडकरचा राजीनामा घ्या. हप्ते घेतो.
पतिव्रतेच्या गळामध्ये धोंडा आणि वेश्येला मणिहार. त्या पद्धतीने हा युसुफ चौगुलेला जर सांभाळत असेल, त्या मुसलमान गुंडाला ज्यांनी पोरगी पळवली त्याला संरक्षण देत असेल, त्याला पळून जायला मदत करत असेल, तर याची बदली झालीच पाहिजे. तुम्हाला तुम्हाला दहा वेळा आंदोलन करावं लागलं तरी चालेल, परंतु हा घरी गेल्याशिवाय तुम्ही थांबू नका. जय श्रीराम.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.